आजच्या कार्यक्रमाचे सर्व मान उपस्थित मान्यवर व शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्या जनता कला वाणिज्य या कॉलेजने मला इथे इन्व्हाइट केलं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. तर मी सुद्धा एक विद्यार्थीच आहे आणि माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो. आणि आज मला सरांनी जे इन्व्हाइट केलं मार्गदर्शन करण्यासाठी, तर माझी अशी इच्छा आहे की ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. आता नेमकं ज्यांच्यासाठी मी इथं आलेलो आहे ती संख्या तिथं कमी आहे. म्हणजे शेतकरी म्हटलं म्हणजे शेतकऱ्यामध्ये दोन्ही येते, पण विद्यार्थी जे आहे आपले, जे नेमका माणूस वर्ग हा जो कार्य करतो शेतात जास्त प्रमाणात, तो तिथे कमी आहे. आणि आज मी तुम्हाला चंदन याविषयी माहिती सांगतो. भरपूर लोक म्हणतात, आता एखादा माणूस म्हणते की बाबा झाडाला पैसे लागले काय, तर झाडाले पैसे खरंच लागतात, फक्त ते दिसत नाही. चंदनाचं झाड म्हणजे सोनं आहे. आज नाही म्हटलं तर आपल्या भारतामध्ये आपला भारत हा चंदनाची जे उत्पत्ती झालेली आहे भारतापासूनच सुरुवात झालेली आहे. आणि आज चंदन म्हणजे आपल्या भारतामध्ये चंदनाचं जे प्रमाण आहे हे खूप कमी होत चाललेलं आहे. आणि याच्यामुळे भारताला विदेशातून आज नाही म्हटलं तर ऑस्ट्रेलियामधून चंदन हे आयात करावं लागते. तर आपण शिक्षण घेत आहोत, प्रत्येक माणसाचा हा मोठा वेगळा असतो. कोणाला शिक्षक व्हायचं असते, कोणाला नोकरीवर लागायचं असते, कोणाला उद्योग करायचा असते, भरपूर गोष्टी आहेत अशा की प्रत्येक वेगळ्या वेगळ्या माणसाचं वेगवेगळे स्वप्न असतात. पण याच्यामधून काय होते की आज आजची जी परिस्थिती जर पाहिली जास्त करून तर नोकरी नोकरी नोकरीच करतो. आता याच्यामध्ये मिरची झाला, तुमच्या वांगे झाले, तुमच्या अजून भरपूर काही गोष्टी आहेत, कांदे झाले, अजून शेतीकडे तुम्ही वळा. शिक्षण घेत असताना ह्या गोष्टी सुद्धा करत राहा, म्हणजे जेणेकरून काय होईल आपल्याला की जर नाही लागली नोकरी तर जर करता विषय तर तुम्ही आज समजा चंदन शेती तुम्ही आज जर लागवड केली तर आज नाही म्हटलं तर दहा बारा वर्षामध्ये तुमचं उत्पन्न जे आहे ते कमीत कमी एक कोटी ते तीन कोटी पर्यंत तुम्हाला याच्यामधून मिळणार आहे. दहा वर्षामध्ये तुम्हाला कोण देतो एवढं भरपूर? आज नाही म्हटलं तर आपला बाप म्हणा किंवा आपण म्हणा, एवढं मेहनत करून आज कापसाला भाव नाही. आज साडेसहा हजार रुपये आणि सात हजारावर भाव आला, बरोबर? तर तेवढ्या तेवढं तर आपली मजुरीच जाते. आपल्याला वाटतं की बाबा मला वीस क्विंटल आला, वीस क्विंटल आला, पण त्याच्या मागे खर्च किती आहे? आता कुठेतरी एखादं असं पीक आपण शोधायला पाहिजे का ते जेणेकरून भविष्यात आपल्याला हे नाही तर हे तरी देईल. आज तुमचे दहा बारा वर्ष गेले, दहा बारा वर्ष जर नोकरी नाही लागली तर कुठेतरी आपल्याला हा बॅकअप चंदनाचा राहील. आणि याच्यामध्ये काय होणार आहे की दहा वर्षात तुम्हाला नोकरी नाही लागली तर कुठेतरी हे जे चंदन शेती आहे किंवा याच्यामध्ये भरपूर अशा काही शेत्या आहेत की त्या तुम्ही आता मला आपलं हे झाल्यानंतर तुम्ही मला काही प्रश्न विचारू शकता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला उत्तर देईन. पण हे झाल्यानंतर तुम्हाला या दहा बारा वर्षामध्ये हे तुम्हाला बॅकअप होईल. कुठेतरी आता नाही म्हटलं तर आपला आत्महत्या वाढलेली आहे शेतकऱ्याची, तर त्याच्यामुळे कुठेतरी आज हे प्रमाण कमी होईल की नाही म्हटलं तर दहा वर्ष झालं, आपण दहा वर्षांनी मागे जर वळून पाहिलं तर काही दिसत नाही आपल्याला. आपण म्हणतो झालं दहा वर्ष झाले, वीस वर्ष झाले शेती करून राहिलो, पण भेटून काही नाही राहिलं. त्याच्यामध्ये काय होऊन काय राहिलं, नेमकं तुम्ही जे करायला पाहिजे तेच तुम्ही करत नाही, बरोबर आहे की नाही? तर याच्यामध्ये काय की हा चंदनाचा जो विषय आहे याच्यामध्ये भारतामध्ये इम्पोर्ट केला जाऊ राहिला चंदन, कारण की भारताचा विषय, भारतामध्ये आपल्या याची मागणी एवढी झालेली आहे की कॉस्मॅटिक म्हणा, तुमचं साबण म्हणा, तुमचे सौंदर्य प्रसाधने म्हणा. आणि दुसरा महत्वाचा विषय, ह्या भरपूर गोष्टी माहित नाही लोकांना की चंदनाचं ऑइल हे कॅन्सरवर चालते, हे कोणाला माहित नसेल, पण चंदनाच्या ऑइलमुळे कॅन्सर हा बरा होतो. याच्यामध्ये चंदनामध्ये एवढी पॉवर आहे. दुसरा विषय, तुम्ही शिक्षण घेत असताना तुम्ही आपल्या चंदनच नाही तर बाकीच्या गोष्टी तुम्ही गाई म्हशी ह्या गोडधंदा सुद्धा करू शकता, म्हणजे जेणेकरून आपला आर्थिक स्तर सुधारेल, बरोबर आहे? एवढ्या गोष्टी आहेत आणि भरपूर काही आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.